पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या पंचतारांकित रांजणगाव MIDC मधील महाराष्ट्र एन्व्हायरो पॉवर लिमिटेड या कंपनीमुळे जल, वायू व मृदा प्रदूषण होत असल्याच्या आणि त्याचे दुष्परिणाम सभोवतालच्या बाधित शेतकरी व सर्वसामान्य जनतेला होत असल्याने अनेक वर्षापासून अनेक आंदोलने झालेली होती, तरीही लोकांना न्याय मिळाला नव्हता. आता खुद्द शरद पवार यांनीच यात लक्ष घालून गुरुवार दिनांक 15 मे 2025 रोजी निमगाव भोगी येथील शेतकऱ्यांना भेट दिली. यावेळी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माजी आमदार ॲडव्होकेट अशोक पवार, माजी आमदार काकासाहेब पलांडे, राष्ट्रवादीचे नेते देवदत्त निकम, प्रवक्ते विकास लवांडे, भाजपचे शिरूर तालुकाध्यक्ष राहुल बाबूराव पाचरणे, राष्ट्रवादीचे नेते शेखर पाचुंदकर, निमगाव भोगीच्या सरपंच ज्योती लक्ष्मण सांबारे, उपसरपंच विकास रासकर, अन्नापूरच्या सरपंच दीपिका शिंदे, उपसरपंच संतोष शिंदे, सरदवाडीच्या सरपंच लक्ष्मीबाई जाधव, उपसरपंच गणेश सरोदे, शिरूर ग्रामीणच्या सरपंच शिल्पा गायकवाड, उपसरपंच सचिन घावटे, कर्डेलवाडीच्या सरपंच लता गणेश कर्डिले, उपसरपंच सारिका धरणे, तसेच दादा पाटील घावटे, पांडुरंग अण्णा थोरात, शशिकांत दसगुडे, सतीश पाचंगे, विठ्ठल घावटे, अंकुश इचके, प्रकाश थोरात, बापूसाहेब शिंदे, तसेच MIDC, MEPL, MPCBचे अधिकारी व सर्व शासकीय विभागांचे अधिकारी तसेच शिरूर शहर व पंचक्रोशीतील मान्यवर पदाधिकारी व शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
वेळेला त्यांनी ते काम करून रिटेनिंग वॉलचं काम केलं आणि पाणी सोडायचं बंद केलं, म्हणून आता तळ्याला पाणी नाही, नाही तर 12
त्यांच्या समवेत अमोलजी खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांचे व ते आणले. गोरगरीब जनतेला रोजगार उपलब्ध आमच्या निमगाव भोगीमध्ये सोडले जाते, त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांची शेती नापीक झाली आहे.
व्यासपीठावरील सर्व बापू दशरथ जाधव ह्या एक शेतकरी आहे. आमची ह्या तलावाला खेटून काही जमीन आहे 10-12 एकर, एकदम नापीक झाली साहेब. याच्या खाली आमच्या काही पेरूच्या बागा होत्या, सीताफळ, संत्रा, मोसंबी अशा बागा होत्या, फार उद्ध्वस्त झाल्या. आणि आमची जनावरं पहा, लाखो रुपयाची बैल आहेत माझ्याकडे. मला एक छंद आहे बैलांचा नाद. अशी जनावर आहेत, गावरान गिरगाई आहेत शेती लागून. तर खरोखर एक जे वाढीव क्षेत्र हे बंद करावं. आम्ही ह्याच रानात रोज जनावरं घेऊन असतो. इतकं बेकार कंपनी आहे, राहणं सुद्धा इथं मुश्किल आहे. आम्हाला एक सवय लागली, विलाज नाही त्याला, कारण ही लहान लहान मुलं सुद्धा पुढच्या भागात जगण्याची अपेक्षा नाही इथे. तरी त्वरित आता जास्त मला काही बोलता येत नाही, तेवढंच सांगतो आणि
धन्यवाद.
आता भाजीपाला सगळा आता एवढंच आहे का आम्हाला बघायला तर नाही नाही पण खायला सुद्धा नाही आम्हाला. आणि ते करून आम्ही शेती अख्खी दिली दिली सोडून, पण आम्ही जनावर तयार केली जरशा गाया, तर माझ्या दोन गाया मेलेल्या इथं. एक गाय पाणी पेली कंपनीपाशी येऊन मेली आणि एक गाय घरी मेलेली आहे. त्याच्याकरता आम्हाला न्याय दिलाच पाहिजे आता आणि त्याच्याशिवाय ही कंपनी बंद झाली पाहिजे आणि आमच्या शेतकऱ्याचं आम्हाला हे काहीतरी भरपाई करून मिळालीच पाहिजे, एवढंच माझं सांगणं आहे.
व्यासपीठावर देशाच्या लोकसभेमध्ये आणि केंद्र सरकारला सांगितलं की हे करण्याची आवश्यकता आहे. त्यांचं भाषण झाल्याच्या नंतर मला येऊन सांगितलं की अशा प्रकारची मागणी केलेली आहे, तुम्हा सगळ्यांची साथ हवी. त्याच्यानंतर मी खोलात जायचा प्रयत्न केला, माहिती घेतली आणि हा जो प्रश्न आहे तो एकतर निमगाव भोगीपुरता सीमित नाही, आजूबाजूच्या सगळ्या गावावर, पाण्यावर, जमिनीवर, पिकावर, जनावरांच्या सगळ्यांना त्याची किंमत आता द्यावी लागते हे दिसतं. तर इथं उद्योग आणला तर चालेल का? ते म्हणजे चालेल. 2 दिवसांनी आम्ही बैठक कलेक्टरना बोलवलं, लोकांची घेतली आणि म्हणजे इथली जमीन त्यांना जमिनीची किंमत द्या आणि देशातले किंवा देशाबाहेरचे चांगले कारखाने इथे कसे येतील ते बघा. त्याच्यातून ही MIDC उभी आहे. त्यातलं औद्योगिकरण हे मोठ्या प्रमाणात झालं. आपण काही धरणं बांधली, काही कालव्याचं पाणी आणलं. मला आठवतं आहे, तुमच्यापैकी अनेकांचा जन्म झाला नसेल, 55 वर्षाच्या पूर्वी मी पहिल्यांदा आमदार झालो तेव्हा इथं श्यामकांत मोरे नावाचे ग्रस्त आमदार होते, लाल टोपी असायची. पहिली गोष्ट, MIDCने जादा जमीन द्यायचा जो निकाल घेतला तो तहकूब करा. जादा जमीन सध्या नको, आपल्या बैठकीत चर्चा करू, नंतर या संबंधीचा निर्णय घेतला. हा जादा जमिनीच्या संबंधी. दुसरा महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागेल की जे शेतीचं, जमिनीचं, गुराढोरांचं जे काही नुकसान झालं त्याच्याबद्दलची नुकसान भरपाई या कंपनीने एकरी शेतकऱ्यांना द्यायला हवी. तर हा निर्णय.
माणसं कॅन्सरमध्ये आहे, माणसाला किडनीचा त्रास होतो आहे, प्रदूषणाचा त्रास होतो आहे, गुरंढोरं मरत आहेत, जमिनीचा पोत गेलेला आहे. जे काही चित्र दिसतं जमिनीचं ते भयानक अशा प्रकारचं आहे. ते केवळ एका उद्योगामुळे झालेलं आहे. आता त्यातनं काही मार्ग काढायला लागेल. हे उद्योग काही दृष्टीने गरजेचे असतात, पण त्याला काळजी घ्यावी लागते आणि इथं ती काळजी कमी घेतलेली असावी असं दिसतं. आता याचा मार्ग काढावा नाही, मी तर करणारच नाही. आणि माझी अडचण अशी आहे, अनेक गावात मी मतही मागायला आलो नाही, पण तरी तुम्ही सोडत नाही. मतं मागायला नाही आला तरी शिक्का हाणताय, मतं देताय, आणि त्यामुळे आता मागायचं काय तुमच्याकडे? आता मागायचं नाही, आता द्यायचं, आणि ते कामातून द्यायचं. आणि त्या कामातून देण्याच्यासाठी राज्याचे मंत्री मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून, पर्यावरण खात्याच्या मंत्र्यांशी चर्चा करून, अधिकाऱ्यांच्या सह या ठिकाणी वस्तुस्थिती जाणायला आलेले. मी तुम्हाला एवढंच सांगतो, याचा आपण मार्ग काढू, तुम्ही काही चिंता करू नका. आणि मार्ग निघाल्याच्या नंतर पुन्हा एकदा मी इथे येईन आणि मार्ग होईल एवढंच सांगतो आणि आपली रजा घेतो. त्यासाठी काहीतरी करावं लागेल. आम्ही राज्यामध्ये यापूर्वीसुद्धा जिथं आमच्या निर्णयाच्यामुळे शेती उद्ध्वस्त झाली त्या जमिनीच्या मालकाला एकरी दरवर्षी काही ना काहीतरी नुकसान भरपाई देऊन त्याचा प्रपंच चालेल याची काळजी घ्यावी लागेल.
पाण्याचा देखील थोडा मी उहापोह करतो. माझ्याकडे दोन कागद महाराष्ट्र पोल्युशन बोर्डाने या ठिकाणी दिलेले आहेत अमोलजी, जे तुम्ही सांगितले तेच. यामध्ये शेतकऱ्यांची नाही, शासन म्हणून आमची देखील भूमिका हीच राहणार आहे की MPCBनं ज्या काही गोष्टी कंपनीला सांगितलेल्या आहेत त्या त्यांनी पूर्ण केल्याच पाहिजेत, त्या काही मिळत नाही. कारण जे शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या, शेतकऱ्यांच्या जमिनीवर हा प्रोजेक्ट महाराष्ट्र शासन म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी आणला. गुरं देखील पाणी प्यायची, तिथं संत्र्याची लागवड व्हायची, तिथं शेतीची लागवड व्हायची. आणि आज हे अमोलजींनी देखील सांगितलं की आता साहेब आणि मी इथं येणार आहे म्हटल्यानंतर तात्पुरती डागडुजी केली गेली, हे फक्त तुमचं मत नाही, हे मी स्वतः देखील बघितलेलं आहे. आणि मुरुम काल टाकलेला कसा असतो आणि पूर्वीचा कसा असतो एवढे समजणारे आपण सगळे कार्यकर्ते सक्षम आहोत हे देखील मला माहिती आहे.
आणि म्हणून मी माझ्या अधिकाऱ्यांना देखील मगाशी सांगितलं की MIDCचा जो काय याच्यामध्ये रोल होता त्या MIDCच्या रोलमध्ये आपण पूर्ण शेतकऱ्यांबरोबर असलं पाहिजे. आणि दुसरं एक मी सांगतो की या परिसराची पाहणी करायला येत असताना मी स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी देखील चर्चा केली आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं देखील स्वाभाविक हेच म्हणणं आहे की शेतकऱ्यांना अशा पद्धतीचा प्रकल्प त्रास देत असेल, MPCBनं जर नोटिसेस दिलेल्या असतील आणि त्याचं जर कंप्लाय करून ते देत नसतील तर त्यांच्याकडनं तो नदीची परिस्थिती देखील काय हे देखील मला दाखवली. काही ठिकाणी ओव्हरफ्लो झालेलं पाणी कशा पद्धतीनं शेतामध्ये सोडलं जातं याची देखील पाहणी मी केली. आणि राज्याचा उद्योगमंत्री म्हणून माझ्या विभागापुरते जे काही अधिकार मला आहेत हे
एक मिनिट, या बाजूच्या लोकांनी खाली बसावं, कारण ते ढीग आहेत, ते ढीग आहेत, ते मंत्री महोदयांना दिसलं पाहिजे. खाली बसा.
तरी शासन म्हणून आमची देखील जबाबदारी आहे की त्याला आमच्या परीने ठिकाणी केला. त्याबद्दल देखील एक खुलासा होणं गरजेचं आहे की ही जागा या कंपनीनं मागण्याच्या ऐवजी ही जागा ऑक्टोबर 2026ला संपणार असल्यामुळं पर्यायी जागा द्यावी असं MPCBनं NOC देऊन आमच्याकडे मागणी केली आणि म्हणून 2022ला या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला आहे. परंतु मी हा देखील आपल्याला शब्द देतो, आज पंकजाताई जरी या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकल्या नसल्या वातावरणाच्या बदलामुळं, तरी देखील आपण सांगाल त्यावेळी त्या खरं तर बैठकीला साहेब आपण येण्याची आवश्यकता नाही, आला तर सर अतिशय आनंद आहे, पण अमोलजी तुम्ही असाल आणि आपण सगळे बसून जे तुम्हाला पर्यावरण विभागाकडनं देखील अपेक्षित काही निर्णय आहेत हे मी करून देईन अशा पद्धतीचा निरोप देखील पंकजाताईंनी मला देखील दिलेला आहे आणि साहेबांबरोबर त्यात देखील त्या बोललेला आहे. पोटावर वरवंटा फिरवावा ही भूमिका शासनाची असूच शकत नाही. बाधितांचं किंवा शेतकऱ्यांचं दुःख हे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना गांभीर्यानं घेतलंय हे देखील मी प्रामाणिकपणानं सांगतो. आणि हे देखील आपल्याला जाणवलं असेल की इथं जरी मी आलो नसलो तर या प्रकरणामध्ये उद्योगमंत्री म्हणून लक्ष घालण्याचा मी अनेक वेळा प्रयत्न केला आहे, परंतु ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे प्रकल्पाचा पूर्वीचा असलेला हा सगळा जो प्रकार असेल तो किंवा दिलेली जागा असेल ह्याच्याशी माझ्याबरोबर पर्यावरण विभाग हा माझ्या जोडीला असल्यामुळं थेट मला एकट्याला ते निर्णय घेता येत नाहीत. परंतु मी पंकजाताईंच्या वतीनं देखील सांगतो की ज्या बैठकीमध्ये साहेब स्वतः उपस्थित राहणार आहेत तिथं आम्ही तुम्हाला आवश्यक असे आणि तुमच्यावर अन्याय होणार नाहीत असे आम्ही निर्णय घेऊ. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की कॉम्पेन्सेशनच्या बाबतीमध्ये डॉक्टर साहेब तुम्ही जो मुद्दा मांडलात ह्याच्याशी मी 100% नाही 10,001% सहमत आहे. जरी राज्याचा मंत्री म्हणून मी काम करत असलो तरी शेतकऱ्यांची दुःख काय असतात हे कोकणातल्या प्रकल्पाच्या निमित्तानं मी स्वतः बघितलेलं आहे. त्याच्यामुळं काही लोकांची जनावरं याच्यामध्ये गेलेली आहेत, काही लोकांना
नवीन देण्यात आलेलं क्षेत्र तर कुठल्याही परिस्थितीत दिलं जाऊच नये.
पण त्याचबरोबरीने साहेब, ही आपल्या माध्यमातून सरकारचे प्रतिनिधी म्हणून आपल्याला आणि आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा हीच मागणी राहील की कुठलाही विकास गाव आणि शेतकरी भकास करून झाला तर त्याचा काही उपयोग होत नाही आणि त्यामुळे हा विकासाला नक्कीच विरोध नाही, परंतु हे जे नवीन क्षेत्र येत आहे आणि या पद्धतीने जर आमच्या पाण्यात, आमच्या मातीत आणि आमच्या आयुष्यात विष कालवलं जात असेल तर या कंपनीचं नवीन येणारं क्षेत्र हे त्वरित रद्द करण्यात यावं, ही आमच्या ग्रामस्थांची आपल्याला मागणी आहे. जो एक मुद्दा आहे आणि हे केवळ आत्ताचं कॉम्पन्सेशन नाही तर या कंपनीच्या ऑपरेशनपासून झालेल्या नुकसानीची जी जबाबदारी निश्चित आहे ही कंपनीवर करण्यात यावी आणि त्याचबरोबर जे पाणी आणि सॉइल कंटॅमिनेशन जे झालेलं आहे याच्या रिजुविनेशनचा, याच्या पूर्णपणे पुनरुज्जीवनाचा एक कार्यक्रम निश्चित करून, कारण साहेब फॅसिलिटी ही.